नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आतापर्यंत जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंट आपला ॲडव्हान्सचा कोर्स कंप्लीट झालेला आहे. बऱ्यापैकी तुमच्याकडे आता सध्याला नॉलेज आहे. काही लोकांनी trading स्टार्ट पण केलेली आहे. बरेच लोक पेपर trading सुद्धा करत आहेत. तर सगळ्यांना माझ्याकडून ऑल the best trading साठी. आज आपण काही इम्पॉर्टंट trading हॅक्स बघणार आहोत आणि युजफुल वेबसाईट अँड ॲप्लिकेशन्स बघणार आहोत. आता काही वेबसाईट आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला trading साठी हेल्प होऊ शकते. तर पहिली आहे N S E India dot com, N S E India dot com. तर याचा यूज तुम्हाला जास्त करून एफ अँड ओमध्ये होणार आहे. हे तुम्हाला समजेल कसं यूज करायचं. त्याच्यानंतर इन्व्हेस्टिंग डॉट कॉम आपण ऑलरेडी हे यूज करत आहोत. त्याच्यानंतर चार्टिंग डॉट कॉम हे मार्केट इन अँड आउट, जशी मी स्क्रीनरसाठी वेबसाईट सांगितली होती तशीच चार्ट इंक डॉट कॉम आहे. आता आपण जर गेलो चार्टिंग डॉट कॉमवर तर तुम्ही इथे पाहू शकता. या ठिकाणी ही चार्टिंग डॉट कॉमची वेबसाईट आहे. याच्यामध्ये fifteen minute stock breakout, short term breakout, intraday buying seen in past fifteen minute, super trend positive breakout, bullish for next trend, volume shockers, हे असे वेगवेगळे तुम्हाला कॅटेगरीज दिसतील. त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला हवी ती कॅटेगरी निवडून तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रेड करू शकता. आता ज्या ज्या स्टॉकमध्ये फिफ्टीन पंधरा मिनिटावरती जे ब्रेकआउट झालेले आहेत त्या स्टॉकची लिस्ट जर बघायची असेल तर फिफ्टीन मिनिट स्टॉक ब्रेकआउटवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे एवढे जे स्टॉक्स आहेत ह्याच्यामध्ये फिफ्टीन मिनिटचा ब्रेकआउट झालेला आहे. Tata Elxsi, Lemon Tree Hotel, Supreme Petrochemical Limited, okay, Shriram City Union Finance Limited, Engineers India Limited, J K Tyre, I I F L, हे सगळे असे स्टॉक्सची लिस्ट तुम्हाला मिळेल. According to your need you can search here. त्याच्यानंतर शॉर्ट टर्म ब्रेकआउट कोणकोणते झालेले आहेत, intraday buying seen in past fifteen minute, हे जर मला हवं असेल तर ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता.
आता लाईव्ह मार्केटमध्ये जर तुम्ही काम करत असाल आणि ही वेबसाईट रेफर करत असाल तर ह्याच्यामध्ये जनरली अर्धा तास लेट अपडेट होतं. ओके, हे चेंजिंग वगैरे तुम्हाला ॲट the moment update होतील, पण जे पण ब्रेकआउट वगैरे होणार आहेत किंवा झालेले आहेत ते ब्रेकआउट तुम्हाला इकडे अर्धा तास लेट अपडेट होतील. पण जर तुम्ही मोठ्या टाइम फ्रेमवर काम करत असाल तर तुम्ही या ठिकाणी ह्याचा जबरदस्त यूज करू शकता. त्याच्यानंतर इन्व्हेस्टिंग डॉट कॉम जे आहे त्याच्यावरती पण तुम्हाला स्क्रीनर्स मिळतात. या ठिकाणी जर तुम्ही गेलात, इकडे स्क्रीनरचा एक ऑप्शन आहे. टूल्समध्ये गेल्यानंतर स्क्रीनर म्हणून एक ऑप्शन मिळेल तुम्हाला, स्टॉक स्क्रीनर. मग याच्यामध्ये क्रायटेरिया आहे व्हॉल्यूम अँड व्होलॅटिलिटी. जर व्हॉल्यूम आणि व्होलॅटिलिटी जर तुम्हाला बघायची असेल तर या ठिकाणी तुम्ही व्हॉल्यूम आणि व्होलॅटिलिटीचा अनालिसिस करू शकता. या ठिकाणी Reliance, Tata, Siemens, H D F C, Infosys, I C I C I हे साधारण ह्याचा मार्केट कॅप किती आहे, किती चेंजेस झालेले आहेत, बी एस ई वरती आहे की एन एस ई वरती, सिम्बॉल काय काय आहे, प्रत्येक कंपनीमध्ये आज व्हॉल्यूम किती होता ह्याचा अनालिसिस इथे मिळेल. ओके, त्याच्यानंतर प्राइसवरून करायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला इकडे फिफ्टी टू वीक हायच्या रेंजमध्ये, फिफ्टी टू वीक लोच्या रेंजमध्ये जर स्टॉक शोधायचे असतील तर ते. त्याच्यानंतर previous month percentage change. Okay, हे बरंच काय काय आहे, तुम्ही याच्यामध्ये जाऊन साईट एक्सप्लोअर करू शकता, हव्या त्या गोष्टी ह्याच्यामध्ये सर्च मारू शकता. त्याच्यानंतर टेक्निकल indicators बघायचं असेल तर आर एस आय, त्याच्यानंतर एम ए सी डी ह्यांनी जर काही सिग्नल्स तयार केले असतील तर ते पण तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. ओके, आता कॅन्डलस्टिक पॅटर्न्सवरनं जर तुम्हाला सेग्रिगेशन करायचं असेल तर तो कॅन तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्न्सवरनं पण ह्याच्यामध्ये सर्च करू शकता. रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये बुलिश एंगल्फिंग तयार झालेला आहे वन मंथच्या चार्टमध्ये. त्याच्यानंतर बजाज फिन्सर्वमध्ये वन मंथच्या चार्टमध्ये बुलिश एंगल्फिंग आहे. त्याच्यानंतर इन्फोसिसमध्ये वन मंथच्या चार्टमध्ये बुलिश एंगल्फिंग आहे. त्याच्यानंतर I T सीमध्ये पण बुलिश एंगल्फिंग आहे. एच सी एलमध्ये three inside up candlestick pattern तयार आहे. तर ह्याच्यामध्ये रेटिंग्स पण दिलेले आहेत. कोणताही कॅन्डलस्टिक पॅटर्न किती स्ट्रॉंग पद्धतीने तयार झालेला आहे त्याचं इकडे रेटिंग आहे स्टार्समध्ये. थ्री स्टार असेल तर तो स्ट्रॉंग आहे, टू स्टार असेल तर तो थोडा स्ट्रॉंग आहे, वन स्टार असेल तर तो वीक आहे.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता आणि ट्रेड करू शकता. ओके, ह्याच्यामध्ये पाच अवरची कॅन्डलस्टिक आहे, त्याच्यानंतर वन डेची कॅन्डल आहे, वन वीकची कॅन्डल आहे, तीस मिनिट, पंधरा मिनिट. ह्याचा पण चार्ट पॅटर्न जर कोणता तयार झाला असेल तर त्याचं इकडे मेन्शन केलेलं आहे. ह्याच्यावरून तुम्ही स्टॉकला स्क्रीन करू शकता आणि तिकडे ट्रेड घ्यायचा विचार करू शकता. ओके, त्याच्यानंतर money control dot com. Money control dot com एक अशी वेबसाईट आहे की ज्याच्यावरती ज्या पण काही इंडियन किंवा ग्लोबल मार्केटमध्ये स्टॉक मार्केट रिलेटेड ज्या न्यूज न्यूज असतात त्या न्यूज याच्यावरती डिस्प्ले होत असतात. Within five minutes ten minutes तुम्हाला मनी कंट्रोल डॉट कॉमवरती आपल्याला न्यूज ती मिळते, जी पण काही करंट न्यूज असेल. जरा लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही असाल, न्यूज वगैरे बघत नसाल चॅनलवरती, तर तुम्हाला पटकन न्यूज कोणत्या माध्यमातून कळेल? मनी कंट्रोल डॉट कॉम किंवा इकॉनॉमिक्स टाइम, हे दोन्ही न्यूज तुम्हाला देतात. प्लस मनी कंट्रोलवरती trading पण करू शकतो आपण, फ्री trading अवेलेबल आहे, पेपर trading पण करतात मनी कंट्रोलवर बरेच जण. तर तुम्ही ह्याच्यावरती ट्रेड पण करू शकता आणि न्यूज पण बघू शकता. इवन ह्याच्यामध्ये ग्लोबल मार्केट्स जे आहेत ते खूप छान पद्धतीने दाखवलेले आहेत. ह्याच्या ह्याच्या मदतीने तुम्ही सकाळी एस जी एक्स nifty किंवा डाऊ जोन्सची प्राइस बघू शकता. ओके, त्याच्यानंतर इन्व्हेस्टिंग डॉट कॉमचं ॲप्लिकेशन आहे, मनी कंट्रोलचं पण ॲप्लिकेशन आहे, हे दोन्ही तुम्ही यूज करता करू शकता. त्याच्यानंतर एडलवाईज आणि I I F L market हे दोन असे ॲप्लिकेशन्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी स्टॉक स्क्रीन करून मिळतात, फक्त त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता ह्याच्यासाठी हे तुम्हाला इन्स्टॉल करावे लागतील आणि त्याच्यामध्ये फिफ्टी टू वीकच्या हाय जवळ कोणते स्टॉक आहेत, फिफ्टी टू वीकच्या लो जवळ कोणते स्टॉक आहेत, कोणते कॅन्डलस्टिक पॅटर्न्स वगैरे तयार होतात ते तुम्हाला व्यवस्थित कळेल ह्याच्यावर. पण मोस्टली सर्वात जास्त डेटा हा investing dot com, money control dot com आणि इकॉनॉमिक्स टाइम्सवरती मिळतो. तर हे कायम हे तीन ॲप्लिकेशन माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड असतात. त्याच्यानंतर trading आणि चार्ट रीडिंगसाठी मोस्टली मी लॅपटॉपच यूज करते, त्याच्यामुळे इन्व्हेस्टिंग डॉट कॉमवरती मी जास्त टाइम स्पेंड करते. त्याच्यानंतर market in and out dot com याच्यावरून पण मी बऱ्यापैकी स्टॉक स्क्रीन करते. आणि N S E India dot कॉमची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट मी फ्युचर आणि ऑप्शनचा डेटा ॲनालिसिससाठी यूज करते. ह्याचा यूज तुम्हाला एफ एन ओच्या लेवल थ्रीमध्ये कळेल. तर बेसिकली तुमच्या मोबाईलमध्ये इकॉनॉमिक्स टाइम्स, मनी कंट्रोल आणि इन्व्हेस्टिंग डॉट कॉम हे तीन ॲप्लिकेशन्स असायलाच हवेत.
जसजशा न्यूज येतात तस तसं तुम्ही वाचू शकता. जर एखाद्याला इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल तर हे मनी कंट्रोल ऍप्लिकेशन आहे, ते हिंदीमध्ये पण तुम्हाला करता येऊ शकतं. कदाचित मराठी लँग्वेज पण असेल, मला माहिती नाहीये. हिंदीमध्ये ही तुम्हाला कन्व्हर्जन करून मिळेल. येणाऱ्या प्रत्येक न्यूज तुम्हाला हिंदीमध्ये कन्वर्ट करून मिळतील. ओके, त्याच्यानंतर आता नेक्स्ट पॉइंट आहे आपला trading hacks. Some important trading hacks. आता ह्याच्यामध्ये काय आहे, जे पण आतापर्यंत आपण शिकलेलो आहे त्याची थोडक्यात सारांश आहे याच्यामध्ये. ओके, सर्वात पहिला मुद्दा आहे ट्रेंड लाईनचा. Longer the trend line, bigger the significance. आता जर समजा एखादी ट्रेंड लाईन एखादी ट्रेंड लाईन जर अशी तयार झाली असेल, ओके, आणि ही शॉर्ट असेल, ओके, ही जर शॉर्ट असेल तर याचा इम्पॅक्ट कमी असणार. पण ही जर ट्रेंड लाईन खूप मोठी असेल, लाईक इथून असा जर स्टॉक आलेला असेल तर ही ट्रेंड लाईन खूप मोठी आहे, म्हणजे ह्या ट्रेंड लाईनचा जर ब्रेकडाऊन झाला तर ह्याच्यामध्ये जबरदस्त आपल्याला पैसे मिळवण्याची संधी असते. जेवढी ट्रेंड लाईन छोटी असते तेवढी ते छोटे पैसे आपल्याला देते. जर ट्रेंड लाईन मोठी असेल तर त्याचा इम्पॅक्ट मोठा असतो आणि त्याच्यामध्ये मिळणारे पैसे सुद्धा मोठे असतात. Longer the trend line, bigger the significance. Okay, म्हणजे आपल्या trading ज्या ट्रेंड लाईन लॉंग असतात त्यांचं वेटेज जास्त असतं, शॉर्ट ट्रेंड लाईनचं वेटेज त्यांच्या वजनाप्रमाणे शॉर्ट असतं. त्याच्यानंतर flatter the trend line, bigger the impact. Okay, म्हणजे मी सांगितलं होतं जेवढ्या ट्रेंड लाईन फ्लॅट असतात, लाईक हॉरिझॉन्टल जेवढ्या असतात तेवढ्या त्यांचा इम्पॅक्ट जास्त असतो. म्हणजे अशी जी सरळ सपोर्ट आणि रेजिस्टन्सची जी लाईन असते किंवा ट्रेंड लाईन असते तिचा इम्पॅक्ट जास्त असतो, रादर दॅन ज्या अशा व्हर्टिकल असतात ह्याच्यापेक्षा जास्त ह्याचं वेटेज जास्त असतं. Okay, flatter the trend line, bigger the impact. Okay, म्हणजे हे ही अशी असेल तर ह्याचं वेटेज जास्त आहे, त्याच्यानंतर अशी असेल तर वेटेज जास्त आहे, अशी असेल तर वेटेज जास्त आहे, अशी असेल तर वेटेज जास्त आहे, अशी असेल तर वेटेज जास्त आहे. थोडक्यात काय, इथून वरती पंचेचाळीस डिग्री आणि ह्याच्या खाली पंचेचाळीस डिग्री. ओके, एवढ्या भागामध्ये जेवढ्या ट्रेंड लाईन तयार होतात त्यांचा जो इम्पॅक्ट आहे तो जास्त असतो आणि त्यातल्या त्यात जास्त हॉरिझॉन्टल लाईनच्या जवळ ज्या असतात त्यांचा जास्त इम्पॅक्ट असतो, ज्या लाईन अशा व्हर्टिकल असतात त्यांचा इम्पॅक्ट कमी असतो. ओके, त्याच्यानंतर breakout, resistance becomes the support. जर समजा इकडे एखादा ट्रायंग्युलर पॅटर्न तयार होत असेल आणि याचा ब्रेकआउट झाला, या ठिकाणी याचा ब्रेकआउट झाला, तर जेव्हा परत हा स्टॉक खाली येतो त्यावेळेस ही जी ट्रेंड लाईन आहे ट्रायंग्युलर पॅटर्नची ही सपोर्ट म्हणून काम करणार आणि या झोनमध्ये बायर्स वाढणार. ओके, इथे आपण हे बघितलं, breakout resistance becomes the support. हे खूप बेसिक आहे. एक रिव्हिजन म्हणून मी एक दहा बारा पॉइंट्स काढलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स सगळी जर्नी बघता येईल, त्याच्यातले मेन मुद्दे. त्याच्यानंतर ब्रेकडाऊन जर बघितलं आपण, ट्रायंग्युलर पॅटर्नचा जर ब्रेकडाऊन झाला या ठिकाणी, तर हा जो सपोर्ट आहे हा परत स्टॉक या ठिकाणी गेल्यानंतर रेजिस्टन्स मध्ये कन्वर्ट होणार, सेलिंग प्रेशर वाढणार, स्टॉक खाली येणार. त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे पाचवा मुद्दा, Dow theory. Market moves in a trend, volume confirms the trend. Okay, market एका ट्रेंडमध्ये मूव्ह होतं, higher high higher lows, higher high higher lows, आणि प्रत्येक वेळी जर व्हॉल्यूम वाढत असेल, ओके, तर याचा अर्थ तो ट्रेंड पण वाढत आहे. व्हॉल्यूम प्रत्येक वेळी कन्फर्मेशन देतो ट्रेंडचं. त्याच्यानंतर डाऊन साईडला जर बघितलं, lower high lower low, lower high lower low, प्रत्येक वेळी व्हॉल्यूम आपल्याला कन्फर्म करतो. त्याच्यानंतर trend remains intact till it gives reversal signal. म्हणजे जोपर्यंत हा हायर हाय बनवतोय तोपर्यंत हा अप ट्रेंडमध्ये आहे, पण जेव्हा या हायर हायचं लोअर हायमध्ये कन्व्हर्जन होईल त्यावेळेस इथून डाऊन ट्रेंडचा आपल्याला सिग्नल मिळालेला आहे. जोपर्यंत हायर हायचा लोअर हायमध्ये कन्व्हर्जन होत नाही तोपर्यंत डाव थेरी अनुसार हा ट्रेंड बुलिशच मानला जाईल. ज्यावेळी आपल्याला हायर हायचं लोअर हायमध्ये कन्व्हर्जन मिळेल त्यावेळेस हा डाऊन ट्रेंडमध्ये शिफ्ट होणार. ओके, तसंच डाऊन साईडला आहे high lower high lower low, lower high lower low. ज्यावेळेस या लोअर लोचं हायर लो मध्ये रूपांतरण होणार त्यावेळेस याच्यामध्ये ट्रेंड चेंजचा सिग्निफिकन्स आपल्याला मिळणार, रिव्हर्सल सिग्नल मिळणार. ओके, त्याच्यानंतर आपण डाव थेअरी बघताना काय वापरतो, मुव्हिंग ॲव्हरेजेस वापरतो. ओके, मुव्हिंग ॲव्हरेजेसला बघतो. त्याच्यानंतर डाऊन अप ट्रेंड आणि डाऊन डाऊन ट्रेंड दोघांमध्ये पण आपण पाच तेरा सव्वीसचे मुव्हिंग ॲव्हरेजेस लावतो. त्याच्यानंतर indicators M A C D is trend indicator, it should be used at higher time frame. आपण प्रत्येक वेळी ट्रेड करताना टाईड, वेव्ह आणि रिपल या तीन टाइम फ्रेम चेक करतो. तर प्रत्येक वेळी टाईड वरती आपण एमएसीडी लावणार. टाईड मध्ये आपल्याला मार्केटचा ट्रेंड कळतो. ओके, टाईड मध्ये मार्केटचा ट्रेंड कळतो आणि एमएसीडी आपल्याला ट्रेंड सांगणार की कोणता ट्रेंड मार्केटमध्ये सुरू आहे. It should be use at higher time frame, म्हणजे टाईडला किंवा वेवला, जास्तीत जास्त वेवला आपण एमएसीडी यूज करू शकतो. हे आता पुढे येणार आहे. त्याच्यानंतर stochastic R S I is a sentiments or momentum indicator. Stochastic R S I काय सांगतं आपल्याला की मार्केटमध्ये कोणते सेंटिमेंट्स आहेत, मार्केटमध्ये जे बायर्स किंवा सेलर्स आहेत ते ओव्हरबॉट झोनमध्ये आहेत की ओव्हरसोल्ड झोनमध्ये आहेत. ओव्हरसोल्ड झोनमध्ये आल्यानंतर लोकांची टेंडन्सी काय असणार की इथे आपण बाईंग केलं पाहिजे. ओव्हरबॉट झोनमध्ये आल्यानंतर लोकांची टेंडन्सी काय असणार की इथे आपण सेल केलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर moving average is trend indicator. Moving averages आपल्याला ट्रेंड दाखवतात. त्याच्यानंतर Bollinger Band is the volatility indicator. मार्केटमध्ये किती व्होलॅटिलिटी असू शकते हे, हे कोण सांगतं आपल्याला? Bollinger band. ज्यावेळेस बॉलिंजर बँड स्क्वीज होतो त्यावेळेस मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी कमी. बॉलिंजर बँड जेव्हा एक्सपांड व्हायला लागतो त्यावेळेस व्होलॅटिलिटी जास्त आहे मार्केटमध्ये. जे व्होलॅटिलिटी म्हणजे काय? मुवमेंट होण्याची क्षमता. एखाद्या स्टॉकमध्ये किती वेगाने आणि किती मोमेंटम होऊ शकतो म्हणजेच व्होलॅटिलिटी. ओके, तर हे आपल्याला कोण सांगतं? Bollinger band. जेवढी जास्त व्होलॅटिलिटी तेवढा जास्त बॉलिंजर बँड एक्सपांड होतो, जेवढी कमी व्होलॅटिलिटी तेवढा जास्त बॉलिंजर बँड कॉन्ट्रॅक्ट होतो. त्याच्यानंतर A D X is the strength indicator. एखाद्या ट्रेंडमध्ये किती ताकद आहे हे दाखवण्याचं काम कोण करतं? एडीएक्स करतं. त्याच्यानंतर all indicators gives a false signal when market is in consolidation phase except Bollinger Band. Bollinger Band हा फक्त एकच इंडिकेटर असा आहे जो साईडवेज मार्केटमध्ये आपल्याला सांगतो की मार्केट साईडवेज मध्ये आहे, नाहीतर बाकीचे सगळे इंडिकेटर फॉल्स सिग्नल देतात. एडीएक्स पण आहे. एडीएक्स जेव्हा वीसच्या खाली असतो त्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेंड नसतो, म्हणजेच काय, साईडवेज मध्ये मार्केट असतं. त्याच्यानंतर इथे काय आहे, how to act after any news. आता मार्केटमध्ये बरेच लोक पैसे लावतात, पैसे लावतात कशावर लावतात तर कंपन्यांवरती. तर मग कंपन्यांची ओनरशिप घेतल्यानंतर ती कंपनी कसं परफॉर्म करते हे आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर त्याच्यामुळे दर तीन ते चार महिन्याला कंपनी त्यांचे रिझल्ट डिक्लेअर करते. म्हणजे मागच्या तीन महिन्यामध्ये किती सेल होता आमचा किंवा किती आमचं नुकसान होतं, किती प्रॉफिट होतं. तर ह्याच्यामध्ये Q one, Q two, Q three, Q four असे चार वेळा वार्षिक वर्षामध्ये चार वेळा रिझल्ट लागतात कंपन्यांचे. तर ती जर एखादा रिझल्ट चांगला असेल तर ती गुड न्यूज असू शकते, एखाद्या कंपनीचा रिझल्ट खराब असेल तर ती बॅड न्यूज असू शकते. ओके, किंवा एखाद्या शेअरमध्ये F I I, D I I किंवा एच एन आयची विक्री आली तर ती एखादी बॅड न्यूज असू शकते. कोण म्हणजे जर समजा राकेश झुनझुनवाला टायटनमध्ये आणखीन शेअर्स परचेस करत असतील तर ती एक गुड न्यूज झाली. अशा बऱ्याचशा डेली काही ना काही न्यूज येत असतात मार्केटमध्ये, त्याच्यावरती आपण कसं रिॲक्ट करायचं. Bad news but price action is good. Okay, जर समजा मार्केट एखाद्या सपोर्टवरती येऊन अडकलेलं असेल आणि या ठिकाणी तुम्हाला एखादी बॅड न्यूज मिळाली. ओके, बॅड न्यूज मिळाल्यानंतर शेअरने काय पडायला पाहिजे, काय करायला पाहिजे होतं, खाली पडायला पाहिजे होतं. पण बॅड न्यूज मिळून सुद्धा जर एखादा स्टॉक इथे सस्टेन होत असेल सपोर्टवरती तर याचा अर्थ हा इथून वरती जाणार आहे. बॅड न्यूज मिळून सुद्धा जर तो खाली पडत नाही याचा अर्थ त्याला वरती जायचंय. Okay, bad news but good price action या ठिकाणी आपण बाय करणार. ओके, बॅड न्यूज असून स्टॉक खाली पडत नसेल तर याचा अर्थ तिकडे बाईंगचा चान्स आहे. गुड न्यूज असून जर स्टॉक वर जात नसेल तर याचा अर्थ तिकडे सेलिंगचा चान्स आहे. Bad news and bad price action, stick to the short position. जर समजा तुम्ही आता सध्याला इकडे रेझिस्टन्सला आहात, ओके, या ठिकाणी या ठिकाणी रेझिस्टन्सला आहात आणि रेझिस्टन्सला आल्यानंतर तुम्हाला एखादी बॅड न्यूज मिळाली, ओके, आणि इथून स्टॉक खाली पडला, ओके, इथून खाली पडला आणि ऑलरेडी तुम्ही या ठिकाणी शॉर्टची पोझिशन घेऊन बसलेला असाल तर बॅड न्यूज आल्यामुळे हा स्टॉक खाली पडला, तर ह्याच्यामध्ये फक्त एकच करायचंय, घाई गडबडीने एंट्री घ्यायची नाहीये. ऑलरेडी एंट्री घेतली असेल तर त्याच्यामध्ये शॉर्ट पोझिशनला आरामात बसून राहायचंय ट्रेलिंग स्टॉप लॉस लावून. आता good news and good price action असेल, इथे तुम्ही सपोर्टला असाल किंवा आधेमध्ये कुठेतरी असाल आणि या ठिकाणी तुम्ही ऑलरेडी एंट्री घेऊन बसलेला आहात आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक गुड न्यूज आली आणि स्टॉक बूम झाला तर तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रेलिंग स्टॉप लॉस लावून शांत बसायचे. पण स्टॉक गुड न्यूजमुळे इथून इथपर्यंत गेला तर मग या ठिकाणी तुम्हाला बाय नाही करायचं. प्रत्येक बिझनेसमध्ये योग्य दरामध्ये जर रॉ मटेरियल मिळत असेल तरच त्याच्यामध्ये बिझनेस करण्याचा फायदा आहे. जर एखादी गोष्ट तुम्हाला महाग मिळत असेल आणि त्याच्यावरती तुम्ही डिस्काउंट लावून जर स्वस्तात तुम्ही विकत असाल तर त्याच्यामध्ये काही मजा नाहीये. तुम्ही एंडला काय होऊ शकता, स्वतःच्या खिशातले पैसे टाकून त्याच्यामध्ये तो बिझनेस क्लोज करू शकता. त्याच्यामुळे भाव भगवान होता है. अगर राइट स्टॉक राइट कीमत में मिल रहा है तो ही बाय करने का, अदरवाइज उसको छोड़ देने का. नेक्स्ट काय आहे, volume helps to determine false breakout and also indicates to determine reversal. Okay, जर समजा एखाद्या ठिकाणी ब्रेकआउट होत असेल, एखाद्या ठिकाणी जर ब्रेकआउट होत असेल आणि जर खाली व्हॉल्यूम नसेल तर या ठिकाणी हा फॉल्स ब्रेकआउट असू शकतो. ओके, म्हणजे काय, इथून हा स्टॉक रिव्हर्स होण्याची शक्यता आहे. ओके, इथे फॉल्स ब्रेकआउट आणि रिव्हर्सल तुम्हाला मिळतात जर व्हॉल्यूमचं तुम्ही कन्फर्मेशन घेत असाल तर. आणि जर एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला ब्रेकआउटला जर खाली व्हॉल्यूम मिळत असेल तर या ठिकाणी हा जेन्युइन ब्रेकआउट कन्सिडर केला जातो. ह्याच्या पुढे कन्फर्मेशन कॅन्डलची वाट बघायची आणि ह्याच्यामध्ये बाईंगची एंट्री घ्यायची. आता रिट्रेसमेंटला आल्यानंतर इथे पटकन एंट्री नाही घ्यायची. रिट्रेसमेंटला आल्यानंतर परत इथे बघायचं, इथे बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होत आहेत का, त्याचं कन्फर्मेशन मिळालं की मग या ठिकाणी तुम्ही एंट्री घेऊ शकता. ओके, तर आता ही पूर्ण ऍडव्हान्स आणि बेसिक या दोघांची थोडी समरी झाली. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ऍक्च्युअली कॅल्क्युलेशन शीट बघणार आहोत. आपण कसं स्टॉकमध्ये कॅल्क्युलेशन करू शकतो की कुठे बाय करायचं, कुठे सेल करायचं, कुठे बाय केल्यानंतर आपल्याला किती पर्सेंटेजमध्ये प्रॉफिट मिळू शकतो किंवा किती पर्सेंट आपला लॉस होऊ शकतो, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.